हे ॲक्वा फ्रेश फिल्टर आहे. त्याच्यामध्ये सेडिमेंट फिल्टर, कार्बन आणि एक मोटर आहे, दोन तीन, एक मेम्ब्रेन आहे. हे जर आपण बसवलं तर आपल्याला TDS कमी क्षारचं पाणी मिळेल. तरी कृपया आपल्या गावातल्या जास्तीत जास्त नागरिकांनी ॲक्वा फ्रेश किंवा केन जेही फिल्टरचे प्रोडक्ट आहेत त्यापैकी कोणतेही बसावे, जेणेकरून आपल्या गावातील नागरिकांना शुद्ध पाणी मिळेल व कमी क्षाराचं पाणी मिळेल, जेणेकरून आपल्याला मुतखड्यासारखे आजार होणार नाही किंवा इतर आजार होणार नाही. हे ॲक्वा फ्रेश कंपनीचं फिल्टर आहे. आता आपण नळाच्या पाण्याचं TDS बघणार आहे. तर हे बघा, 00. आता याचे TDS जवळ घ्या, 248 आहे. बरोबर आहे. आता तेच आपण TDS बघणार आहोत फिल्टर पाण्याचे. हे 41 TDS आहे. बघा आता 41 म्हणजे आपला मिनिमम 100, 70, 120 पर्यंत, 20 पर्यंत किंवा 150 पर्यंत TDS पाहिजे. परंतु आपण शहरात किती प्यायलो? 248चं पाणी प्यायलो. त्यामुळे सर्वांनी वॉटर फिल्टर घ्यावे, जेणेकरून आपल्याला मुतखडा इतर आजार होणार नाही.